चला तर मग आज माझ्या स्टाईलनी mix veg बनवूया. तर आज मी आहे ना बीन्स घेतलं, बटाटे घेतले, वाटाणा घेतला, तोंडली घेतली, गाजर घेतलं आणि फ्लावर घेतला. हे सगळ्या भाज्या कापून घेतल्या आणि एकीकडे स्वच्छ धुवून ठेवल्या. तोपर्यंत टमाटा कापला, कांदा कापला, अद्रक लसूण सोलून घेतलं आणि कढई गरम केली. कढईमध्ये ना त्या भाज्या धुवून घेतल्या होत्या ना, त्या कढईमध्ये टाकून दिल्या. त्यांना चांगलं परतलं तर तेल सुटेपर्यंत त्यांना चांगलं परतून घेतलं मी. थोडासा कलर पण आला बटाट्याला. मग कलर येऊन गेला की त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकलं ना थोडंसं पाणी सुटतं ना, पाणी सुटेपर्यंत थोडंसं हलवत राहिले मी. मीठ टाकलं की मग हळद टाकली. हळद टाकली की मग परत सगळं मॅश म्हणजे सगळं एकजीव करून हलवलं त्याला. चांगलं परतून घेतलं घेतलं घेतलं. मग ते सगळं मिश्रण आहे ना मी एक साईडला काढून ठेवलं आणि ते एक साईडला काढून ठेवलं. आणि मग अशी कांदा, टमाटा आणि अद्रक लसूण जे मी नाही का एक साईडला तुम्हाला दाखवलं होतं ना, ते ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल परत टाकलं आणि पहिलं कांदा टाकला, टमाटे टाकले आणि अद्रक लसूण टाकून ते पण चांगलं कलर येईपर्यंत त्याला भाजून घेतलं. कारण की कलर आला ना जरा म्हणजे असंच कच्चा भाजला ना त्याची फ्लेवर हे नाही होत. मग नंतर त्याला चांगलं भाजून घेतलं. त्या ते चौघांना 2-3 हिरव्या मिरच्या पण टाकल्या, पण हिरव्या मिरच्या दाखवायची विसरले. हे असं झालं वाटून. मग मी याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलं. तर मग माझं मिक्सरचं भांडं चांगलं होतं म्हणून पटकन बारीक झालं. मग कढई घेतली मी दुसरी. त्या दुसऱ्या कढईमध्ये मग ते जो मसाला वाटला होता ना ते वाटण त्याच्यामध्ये टाकून दिलं. चांगलं हलवलं, तेल सुटेपर्यंत चांगलं मसाला वाटून हलवला ते. मग मी सब्जी मसाला आणला होता दुकानातून, सब्जी मसाला टाकला आणि माझ्या घरातला मसाला आहे ना तो टाकला मी. आणि त्याच्यानंतर त्याला मी दुसरं काहीच टाकत नाही आहे, ते तर तुम्हाला पहिल्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. मग चांगलं हलवून घेतलं, एकजीव केलं. मग त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी त्याला विसळून अजून थोडंसं त्याच्यामध्ये टाकलं, कोथिंबीर टाकली वरतून कापून. जे मी जे फ्राय केले होते ना सगळ्या भाज्या, त्या सगळ्या भाज्या त्याच्यामध्ये टाकल्या. आता इथून पुढं तुम्हाला जशी पाहिजे तशी तुम्ही भाजी करू शकता. तुम्हाला घट्ट हवे, ग्रेव्ही हवे तर तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता. तुम्हाला पातळ पाहिजे तर तुम्ही पातळ ठेवू शकता. पण मला पातळच आवडती. नीलच्या पप्पाला भाकरीसोबत खायची असते म्हणून मी थोडीशी पातळ आणि लचपचीमध्ये भाजी करते. अशी झाली माझी भाजी तयार. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.